वसईचा किल्ला. इथे पोर्तुगीजांनी वसवलेलं युरोपियन शहर. cimajiaappaंनी त्यांना कसं हरवलं? सुमारे 450 ते 500 वर्षांपूर्वी Maharashtra त एक युरोपीय पद्धतीचं शहर होतं. तिथं अधिकारी सैनिकांची घरं होती, चर्चेस होती, हॉस्पिटल, बाजारपेठ, न्यायालय, नगरपालिका, कॉलेजेस, विहिरी, बांधलेले रस्ते, हॉटेल, सांडपाण्याची व्यवस्था होती. असं तुम्हाला जर कोणी सांगितलं तर तुम्हाला ते खरं वाटेल का? पण हे खरंच Maharashtra त मुंबईच्या अगदी हाकेच्या अंतरावर एक शहर होतं. अनेक उंचच इमारती आणि वर्दळीनं भरलेलं हे शहर थेट वसईच्या किल्ल्यातच होतं. पोर्तुगीजांनी 1536 साली हे शहर वसवलं आणि ही सगळी बांधकामं केली. Maharashtra त राहणाऱ्या आणि भारतातील किल्ल्यांवर प्रेम करणाऱ्या व्यक्तीला vasai हे नाव माहिती नसणं विरळाच. Maharashtra च्या समुद्रकिनाऱ्यावर असणाऱ्या वसईचा किल्ला गेल्या 400हून अधिक वर्षांच्या इतिहासाचा साक्षीदार आहे. वसईचा किल्ला हा व्यापाराच्या नावाखाली पोर्तुगीजांनी भारताला किती बळकटपणे भारतात पाय रोवले होते आणि त्यांना तिथून उखडून टाकण्यासाठी Marathi सत्ता तितकीच कशी सामर्थ्यवान होती याचं उदाहरण म्हणावं लागेल. वसईचा किल्ला पोर्तुगीजांविरोधात cimajiaappaंनी केलेल्या मोहिमेमुळे इतिहासात प्रसिद्ध झालाच, पण त्याहून वसईची मोहीम, वसईची लढाई या नावाने त्याला विशेष स्थान मिळालं. vasai हे शहर मुंबईपासून उत्तरेस साधारण 50 किलोमीटर अंतरावर आहे. एकेकाळी thane जिल्ह्यात असणारं हे शहर आता palghar जिल्ह्यातलं एक महत्त्वाचं शहर म्हणून ओळखलं जातं. त्याला ब्रिटिश काळात बॅसिन, बेसिन अशा नावानं ओळखलं जात होतं. विरार या जोड शहराबरोबर असणाऱ्या महानगरपालिकेमुळे vasaivirar असं जोडनाव या परिसराला दिलं गेलं आहे. वेगानं वाढत जाणारं आणि मुंबईच्या आसपासच्या ज्या लहान शहरांमधून मुंबईत दररोज प्रवास करून कामाला जातात त्या वसईचं नाव अग्रक्रमानं घेतलं जातं. वसईच्या किल्ल्याची माहिती घेताना पोर्तुगीजांनी इथे पाय कसे रोवले याची माहिती घेणं आवश्यक आहे. पोर्तुगीजांच्या भारतातील उत्तरेतील प्रांताचं नाव प्रोव्हिन्सिया द नोर्टे असं होतं. या उत्तरेस दमन ते दक्षिणेस करंजा असा साधारण 200 किलोमीटरचा प्रांत येत होता. त्यात दीव बेट आणि चौलही येत होतं. हा भाग त्यापूर्वी गुजरात, अहमदनगरची निजामशाही राज्यात होता. या त्यांच्या प्रांताची vasai ही राजधानी होती. गुजरातच्या सुलतानाने मुघलांशी लढण्यासाठी मदत मागताना वसईचा ताबा पोर्तुगीजांना दिला आणि इथे पोर्तुगीजांनी दीर्घकाळ आपला ताबा ठेवला.
वसईच्या किल्ल्याचे अभ्यासक श्री दत्त राऊत यांच्या मते या किल्ल्याचा असा गुजरातच्या सुलतानाचा थेट संबंध असल्याचा पुरावा सापडतच नाही. ते सांगतात, हा किल्ला 12व्या शतकात भोंगळे राजांनी बांधला असा उल्लेख आणि पुरावे सापडतात. त्यावेळेस बालेकिल्ला आणि काही बांधकामं झाली होती, ती आजही दिसून येतात. गुजरातच्या सुलतानाच्या काळात झालेलं थोडंफार बांधकाम पोर्तुगीजांच्या काळात वेगानं वाढलं. किल्ल्याला आतून बाहेरून रूप देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर बांधकामांना सुरुवात झाली. आतमध्ये बालेकिल्ला, चर्चेस, इमारती, राहण्याच्या जागा, बाहेर बुरुज असलेली मोठी तटबंदी असं बांधकाम पोर्तुगीजांनी वेगानं करायला सुरुवात केली. वसईच्या किल्ल्याचा प्रदेश एखाद्या बेटासारखा आहे. पश्चिमेला अरबी समुद्र, दक्षिण आणि नैऋत्येला उल्हास नदी, ज्याला वसईची खाडी असंही म्हटलं जातं, आणि त्याचाच एक फाटा पूर्वेला होतो आणि तो सर्व भाग आता गाळाने भरलेला दिसून येतो. अशा प्रकारे जमिनीशी जोडलेला पण पाण्याने वेढलेला या किल्ल्यात पोर्तुगीजांनी एका शहरासारखी व्यवस्था तयार केली. त्याने 1536 पासून 1739 पर्यंत किल्ल्यावर घट्ट पकड ठेवली आणि त्यानंतर तो Marathi साम्राज्यात सामील झाला. या किल्ल्याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे भरपूर बुरुज असलेली याची भक्कम तटबंदी. या किल्ल्याला दोन दरवाजे असून त्यातला एक दरवाजा मुख्य भूमीच्या दिशेने आणि दुसरा खाडीच्या दिशेने उघडतो. Sao Sebastiao, Sao Paulo, Sao Pedro, Saint Francis Xavier अशा प्रकारचे अनेक बुरुज या किल्ल्याच्या कोटाला आहेत. या किल्ल्यात 3 चर्चेस आणि जेसुइटांच्या अध्ययनासाठी कॉलेजही होतं. आतमध्ये रस्ते, वस्त्यांची विशेष रचना करण्यात आली होती. किल्ल्यातच एक तुरुंग आणि एक कोर्टही होतं. या किल्ल्यात बाजारपेठ वसवण्यात आली होती. तसेच वज्रेश्वरी मंदिरही आहे. पेशव्यांनी किल्ल्यावर ताबा मिळवल्यानंतर बुरुजांची नावं बदलण्यात आली होती. यशवंत, कल्याण, भवानी मार्तंड, वेताळ, दर्या अशी बुरुजांची नावं ठेवण्यात आली. अशा प्रकारे vasai किल्ला हे बालेकिल्ल्याच्या भोवती वसलेलं एक शहरच तयार झालं होतं. पोर्तुगीजांच्या काळात याच्या बालेकिल्ल्याला फोर्टे दे साओ सेबेस्टिओ असं नाव होतं. ही जागा किल्ल्याच्या साधारण मध्यभागी आहे. सुमारे 3 किलोमीटर लांबीच्या तटबंदीवर असलेल्या 10 बुरुजांद्वारे किल्ल्याचं रक्षण होत असे. किल्ल्याची माहिती देताना इतिहास अभ्यासक श्री दत्त राऊत सांगतात, हा किल्ला मिश्रदुर्ग प्रकारात येतो. साधारणतः 110 एकर एवढा त्याचा परिसर आहे आणि याच्या 3 बाजूंना पाणी आणि एका बाजूला दलदल आहे.
Maharashtra तील बहुतांश किल्ल्यांमधील अवशेष भुईसपाट झाले आहेत. मात्र या किल्ल्यामधील अवशेष आजही आहेत. इथली युरोपियन धाटणीच्या इमारती हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. vasai प्राचीन आहे. तिचा उल्लेख 8व्या ते 10व्या शतकापासून सापडतो. इथे नागवंशीय लोक, राष्ट्रकूट, कोकण मौर्य, त्रैकूट, शिलाहार, português, मराठे, ब्रिटिश अशा राजवटी इथे होत्या. भोंगळे राजांनी 12व्या शतकात इथं गढी बांधली. पुढे गुजरातच्या सुलतानाचा सरदार मलिक तुघाण इथं राहत असताना तो ताब्यात घेतला गेला. vasaiचा किल्ला पोर्तुगीजांनी बांधलेला नाही, तर त्यांनी त्याचा विकास केला आहे. 1536 ते 1600 अशी बांधणी ते करत होते. साधारणतः किल्ला बांधून लोक राहायला येतात, पण vasaiत आधी लोक राहायला आले, त्यांनी प्लॅनिंग केलं, शहर वसवलं. आजही तेव्हाचे रस्ते, सांडपाण्याची व्यवस्था, वास्तू दिसतात. मराठा português तंटा. पश्चिम किनाऱ्यावर त्यावेळेस इंग्रजांबरोबर português अत्यंत बलवान आणि लढवय्या ताकद मानली जात होती. त्यांच्याशी सततचे खटके उडण्याची वेळ येतच होते. मराठे आणि português यांच्यात पहिला मोठा तंटा 1719 ते 20 साली मराठ्यांनी कल्याण जिंकल्यावर झाला. त्यानंतर 1737 साली मराठ्यांनी ठाण्याचा किल्ला जिंकला आणि एक प्रकारे vasai मोहिमेला सुरुवात झाली. 1739 साली vasai मराठ्यांनी ताब्यात घेतल्यावर मात्र पोर्तुगीजांच्या उत्तर प्रांतातली सद्दी कमी झाली. vasaiच्या मोहिमेचं नेतृत्व करणाऱ्या cimajiaappaचं कौतुक पोर्तुगीजांनीच केलंय. या मोहिमेमुळे आपण vasaiचा प्रांत गमावला नाही, तर लोकांचा विश्वास आणि राजकारणातलं स्थान गमावल्याची कबुली पोर्तुगीजांनी दिली. cimajiaappa हे बाळाजी विश्वनाथांचे पुत्र आणि पहिल्या बाजीरावांचे भाऊ. त्यांचा जन्म 1707 साली झाला असावा. cimajiaappa लहान वयातच असताना त्यांचे वडील बाळाजी विश्वनाथ यांचा मृत्यू झाला. त्यामुळे पेशवाईची जबाबदारी पहिले बाजीराव यांच्यावर आली. cimajiaappa लवकरच त्यांच्या मदतीला सिद्ध झाले. चिमाजींच्या पहिल्या पत्नीचं नाव रखमाबाई होतं आणि त्यांच्यापासून चिमाजी अप्पांना सदाशिव हे पुत्र होते. हेच पुढे पानिपतच्या युद्धात सदाशिवराव भाऊ किंवा भाऊसाहेब म्हणून ओळखले गेले. रखमाबाईंच्या मृत्यूनंतर चिमाजी यांनी अन्नपूर्णाबाई यांच्याशी विवाह केला. सुरुवातीच्या काळात चिमाजी डभई, ग्वाल्हेर मोहिमांमध्ये भाग घेतल्यानंतर कोकणात सिद्दी आणि पोर्तुगीजांचा बंदोबस्त करायला आले. सिद्दीच्या ताब्यात कोकणातील अनेक ठाणी होती. अप्पांनी या मोहिमेत सिद्दी सादला मारून अंजनवेल, गोवळकोटपासून रेवसपर्यंत अनेक ठिकाणं ताब्यात घेतली. सिद्दींच्या बंदोबस्तानंतर मराठे पोर्तुगीजांकडे वळले. पोर्तुगीजांनी आपल्या प्रांतात अत्यंत कडक कायदे बनवले. त्यामुळे हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारांचं उच्चाटन करावं अशा तक्रारी पेशव्यांकडे येत होत्या. त्यातही साष्टी बेटात होत असलेल्या अत्याचारांना उत्तर देण्यासाठी पिलाजी जाधव यांना पाठवण्यात आलं. त्यांना मालाडचे देसाई, अंताजी कावळे, कल्याणजवळील अणजूर गंगाजी नाईक यांनी मदत केली. मात्र साष्टी मराठ्यांच्या ताब्यात जाते हे लक्षात आल्यावर पोर्तुगीजांच्या मदतीला इंग्रज आले. त्यांनी मदत केल्यामुळे तह करून ही चाल थांबवण्यात आली. 1734 पासून पोर्तुगीजांनी ठाण्यात किल्ल्याचा कोट बांधायला सुरुवात केली. पेशव्यांचं या हालचालीकडे लक्ष होतंच. 1737च्या मार्च महिन्यात cimajiaappa पोर्तुगीजांच्या स्वारीवर बाहेर पडले. ते बदलापूरला पोहोचले तोपर्यंत अणजूरचे नाईक शंकराजी फडके यांनी ठाण्यापर्यंत मजल मारली. त्यानंतर अचानक छापा टाकून Marathi सैन्याने ठाणं जिंकून घेतलं. पोर्तुगीजांना तिथूनच पळून जावं लागलं. त्यानंतर मरोळ, मालाड, तुर्भे अशी एक एक ठिकाणं जिंकून घ्यायला सुरुवात केली. मात्र वांद्रे आणि वेसावे म्हणजेच आजचे वर्सोवा हे ठिकाणं त्यांच्या ताब्यात आले नाहीत. त्यानंतर सर्व प्रदेशाची व्यवस्था लावून अप्पा पुण्याला परतले. त्यानंतर vasai घेण्यासाठी अनेक प्रयत्न सुरूच राहिले. vasai जिंकायची झाली तर तिच्या आजूबाजूचा प्रदेश जिंकायला हवा. हे ताडून मराठ्यांनी तारापूर, डहाणू, नारगोळ, माहीम, केळवे, शिरगाव, खत्तलवाड, अशेरी ही ठाणी जिंकून आजूबाजूला धामधूम सुरू असतानाच cimajiaappaंनी 1739 साली मे महिन्यात वसईवर हल्ला केला. vasai किल्ल्याच्या एक एक बुरुजाला सुरुंगांनी लक्ष्य करायला सुरुवात केल्यानंतर पोर्तुगीजांनी लढाई थांबून तहाची बोलणी करावी अशी सांगितले. तह करून किल्ला मोकळा करून ताब्यात देतो अशी बोलणी करायला पोर्तुगीजांचे वकील पांढरं निशाण घेऊन किल्ल्याबाहेर आले आणि वसईच्या किल्ल्यासाठी तह करण्यात आला. त्यात 12 कलमं होती. português आणि त्यांचे लोक यांना सुरक्षितपणे जाऊ द्यावे, तसेच त्यांना आपली मालमत्ता घेऊन जाता यावी अशी अनेक कलमं होती. तसेच किल्ल्यातला दानागोटा आणि दारुगोळा नेण्याची परवानगी मागितली होती, पण cimajiaappaंनी ती विकत घेतली. vasai परिसरात लोकांना आपापलं धर्माचरण करू द्यावं, तसेच चर्चना धक्का लावू नये अशी अट घालण्यात आली. português गलबतातून बसून तोफेच्या टप्प्याच्या बाहेर जाईपर्यंत मराठ्यांनी फौज किल्ल्यात आणू नये असंही त्यात नमूद करण्यात आलं. किल्ल्यातल्या ख्रिस्ती धर्मगुरूंना सुद्धा सुरक्षित जाऊ देण्याची विनंती करण्यात आली. या सर्व अटींचं पालन मराठ्यांतर्फे करण्यात आलं. वसईच्या या मोहिमेमुळे पोर्तुगीजांनी त्यांच्या उत्तर प्रांतातील सद्दी कायमची संपवण्यास मराठ्यांना यश आलं. या मोहिमेचं कौतुक झालंच, त्याहून cimajiaappaंच्या मार्गदर्शनाचं आणि नेतृत्वाचं विशेष कौतुक त्या काळात झालं. वसईच्या मोहिमेबद्दल श्री दत्त राऊत सांगतात, भारतात आलेल्या युरोपीय सत्तेचा भारतात पहिला पडाव वसईत झाला. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. 205 वर्षांचं पोर्तुगीजांचं साम्राज्य वसईत पराभूत झालं. वसईच्या मोहिमेची कागदोपत्री नोंद पाहिली तर प्रचंड प्रमाणात झालेली वित्तहानी, मनुष्यहानी हे त्याचं एक वैशिष्ट्य होतं. मात्र 26 मार्च 1637ला सुरू झाली आणि 16 मे 1639ला ती संपली.
मराठ्यांनी साम्राज्याप्रती दाखवलेली निष्ठा यात दिसून येते. तो किल्ला पाण्यात होता हे विसरून चालणार नाही. ही मोहीम फक्त वसईची नव्हती तर ती उत्तर कोकणची होती. ठाण्याचा किल्ला घेऊन तिची सुरुवात झाली आणि वसईचा किल्ला घेऊन ती थंडावली किंवा नंतर रेवदंड्याला त्याचा समारोप झाला असं म्हणता येईल. 27 महिने ही मोहीम सुरू होती. या मोहिमेत उत्तर कोकणातले 100 तरी किल्ले या मोहिमेच्या संदर्भात आहेत. त्यावर मराठ्यांनी विजय मिळवला. या मोहिमेत गुप्तहेर खात्यानं कसं काम केलं याचा आजही पूर्ण थांग लागलेला नाही. पेशव्यांचे सर्व महत्त्वाचे सरदार यात होते. 300 सरदारांची नावं यात दिसून येतील. मराठ्यांनी या मोहिमेत प्रत्येक लढाईत मराठ्यांनी आपल्या प्राणाची बाजी अगदी सहज लावलेली दिसून येते. मराठ्यांनी किल्ल्यावर ताबा मिळवल्यावर 1739 पासून मराठा साम्राज्य असेपर्यंत म्हणजे 1818 पर्यंत किल्ल्यावर त्यांचंच राज्य सुरू होतं. त्यानंतर ब्रिटिशांच्या काळात त्याकडे फार लक्ष देण्यात आलं नाही. इंग्रजांनी किल्ला भाडेतत्वाने कारखान्यासाठी दिला. मात्र या काळात पडझड सुरूच राहिली. पोर्तुगीजांच्या काळात इथे मोठ्या प्रमाणात बांधकामं झाल्यामुळे एवढी पडझड होऊनही या इमारतींचे अवशेष दिसून येतात. ब्रिटिशांनी लिटिलवूड नावाच्या व्यक्तीला साखरेच्या कारखान्यासाठी हा किल्ला दिला. मात्र अपेक्षित पैसा न मिळाल्यामुळे कर्जबाजारी झालेल्या लिटिलवूडने किल्ल्यातले दगड विकून पैसे उभारायला सुरुवात केली. ब्रिटिशांच्या काळात मुंबईत मोठी बांधकामं होत होती आणि या बांधकामासाठी किल्ल्याचे दगड वापरले गेले. ब्रिटिशांचे सर्व व्यवहार मुंबईच्या फोर्टमध्ये होत होते. या फोर्टभोवती त्यांची तटबंदी बांधली होती आणि प्रत्येक कोपऱ्यावर flower tree, Kings Church, Moor Royal असे बुरुजही बांधले होते. परंतु अजूनही ब्रिटिशांना पुरेसं सुरक्षित वाटत नव्हतं. याला आणखीन एक कारण झालं ते म्हणजे मराठ्यांची वसईची मोहीम. मराठ्यांनी पोर्तुगीजांशी लढाई करून वसईचा किल्ला ताब्यात घेतल्यानंतर ब्रिटिशांना त्यांची धास्ती वाटू लागली. मुंबईच्या उंबरठ्यावर मराठे आल्याचं पाहून ब्रिटिशांनी आता संरक्षणासाठी काहीतरी करायला हवं याचा विचार सुरू केला. वसईनंतर मराठे वांद्रे आणि कुर्ल्यापर्यंत दक्षिणेस सरकले होते. त्यामुळे कंपनीने सर्वात आधी कॅप्टन जेम्स इन्सबर्डला चिमाजी अप्पांची भेट घेण्यासाठी वसईला पाठवण्यात आलं. चिमाजी अप्पांनी सांगितलेल्या 15 अटी घेऊन इन्सबर्ड मुंबईला परतला असे गोविंद सखाराम सरदेसाई यांनी Marathi रियासत या तिसऱ्या खंडात लिहून ठेवलं आहे. त्यानंतर कॅप्टन गोर्डनने सुद्धा साताऱ्याला जाऊन छत्रपती शाहू महाराजांची भेट घेतली. इन्सबर्ड आणि पहिले बाजीराव यांची पुण्यात भेट झाली. पण ब्रिटिशांच्या मनातली भीती कमी झाली नाही. त्यांनी मुंबई फोर्टभोवती खंदक खणायला सुरुवात केली. तेव्हाच व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन या खंदकासाठी पैसे उभे केले. ही रक्कम 30,000 एवढी होती. खंदक खणायला एकूण 2.5 लाख एवढा खर्च आला. मुंबईतले पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपचे ते पहिले प्रकरण असावे.